नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी कपकेकची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यासाठी मी एक वाटी मैदा, अर्धी वाटी पिठी साखर आणि पाऊण वाटी दूध वापरलेलं आहे. बेकिंग पावडर आणि व्हॅनिला इसेन्स आणि सजावटीसाठी बदामाचे काप घेतलेले आहे. अर्धी वाटी तेल आपल्याला इथे लागणार आहे. पेपर कपचा वापर मी केलेला आहे कपकेक बनवण्यासाठी. केक बनवताना पहिल्यांदा कढई प्रीहीट करायला ठेवणं फार गरजेचं आहे. कढई किंवा कुकर काही वापरू शकता. मी इथे कढईचा वापर केलेला आहे. कढई प्रीहीटसाठी ठेवलेली आहे. आता इथे मी ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळणीने गाळून घेत आहे. त्यासाठी मी पहिल्यांदा मैदा चाळणीने चाळून घेतलेला आहे. आता इथे मी पिठी साखर घातलेली आहे. ही सुद्धा छान चाळणीने गाळून घ्यायची आहे आपल्याला. केक करताना सर्व साहित्य चाळणीने गाळून घेणं फार गरजेचं आहे. आता पिठी साखर गाळून घेत आहे मी. छोट्या छोट्या टिप्सचा वापर केला आपण तर केक आपला कधीही फसत नाही, केक छान बनतो. आता इथे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घेणार आहे. जेव्हा आपण एक वाटी मैदा वापरतो तेव्हा अर्धा चम्मच बेकिंग पावडर परफेक्ट होते. आता इथे अर्धा चमचा घेतलेली आहे मी बेकिंग पावडर आणि आता पाव चमचा मी खाण्याचा सोडा वापरत आहे आणि चिमूटभर मीठ इथे घालायचं आहे. हे सुद्धा चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता हे साहित्य सगळं मिक्स करून घेते आहे. आता आज मी इथे एकाच पॉटमध्ये सगळं मिक्स करत आहे. आपण वेट इन्ग्रेडियंट्स आणि ड्राय इन्ग्रेडियंट्स वेगवेगळे करून घेऊ शकतो. त्या पद्धतीचा केकसुद्धा माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तोसुद्धा पाहू शकता. पण आज मी हा झटपट असा केक बनवलेला आहे. तर अर्धी वाटी मी इथे तेल घालणार आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं व्यवस्थित. तेलात हे करायचं आहे आपल्याला, गुठळ्या मोडून तेल मिक्स करून घेऊ. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. दूध घालताना आपल्याला संपूर्ण दूध एकसाथ नाही ओतायचं आहे, थोडं थोडं दूध आपण इथे घालणार आहोत. म्हणजे आपल्याला अंदाज येईल परफेक्ट आपल्याला दूध किती घालायचं आहे ते. आता मी इथे अर्धीच वाटी दूध घेतलेलं होतं, पण मला पाऊण वाटी दूध इथे लागलेलं आहे. थोडंसं दूध मला आणखी लागेल, कारण मला जी कन्सिस्टन्सी पाहिजे ती नाही मिळालेली.
थोडंसं दूध मी इथे वापरणार आहे, अगदी थोडंसं लागलेलं आहे मला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि केक करताना मिक्स करताना आपल्याला कट अँड फोल्ड he method वापरायची आहे. मिक्स करताना चम्मच हा आपल्याला एकाच दिशेने हलवायचा आहे, आपल्याला दिशा बदलायची नाही, हे खूप महत्त्वाचं आहे. ही टीप जर आपण वापरली तर केक कधीच फसत नाही आपला. तुम्ही बघत असाल आपल्याला जी कन्सिस्टन्सी पाहिजे ती तयार आहे. आता इथे मी 6-7 थेंब व्हॅनिला एसेन्सचे वापरत आहे. 6 ते 7 थेंब घातलेले आहे. खूप छान फ्लेवर येतो याच्यामुळे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला जी पाहिजे बॅटरची ती तयार झालेली आहे. ओव्हर मिक्स नाही करायचं याला, जास्त वेळ आपण मिक्स नाही करायचं आहे केकच्या बॅटरला, नाही तर मग आपला केक बसतो. आपल्याला छान स्पंजी केक पाहिजे असेल तर ओव्हर बीटिंग नाही करायचं आहे कधीच केकच्या बॅटरला. आता छान तयार झालेलं आहे आपलं बॅटर. आता इथे पेपर कप्स मी घेतलेले आहे. आता हे बॅटर मी याच्यामध्ये ओतून घेते आणि बॅटर हे अर्ध्यापर्यंतच भरायचं आहे आपल्याला, कारण केक फुलल्यानंतर बाहेर येण्याची शक्यता आहे. अर्ध्यापर्यंतच मी बॅटर ओतून घेतलेलं आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचे कप भरून घेते आहे. आता इथे सजावटीसाठी आपण काही वापरू शकतो, चोको चिप्सचा वापर करू शकतो किंवा मग Dairy Milk, tutti frutti, cherries वगैरे आपण इथे टाकू शकतो. ड्रायफ्रूटचाही वापर करू शकतो. मी इथे बदामाचे काप टाकत आहे, जे मुलांना आवडेल, अट्रॅक्टिव्ह दिसेल अशा पद्धतीने आपल्याला याला सजावट करायची आहे. आता इथे बदामचे काप घालून झालेले आहेत. आता याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडेसे टॅप केल्यानंतर हे कप्स आपल्याला प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवायचे आहेत. आता इथे कढई गरम झालेली आहे. इथे जुनी ॲल्युमिनियमची कढईच वापरलेली आहे, केकसाठी स्पेशलच आहे ही माझी कढई. आता याला आपल्याला लो टू मीडियम हीटवर 15 ते 20 मिनटं बेक करून घ्यायचं आहे. कपकेक बेक व्हायला जास्त वेळ लागत नाही. तर 20 मिनटानंतर मी झाकण उघडून बघितलेलं आहे. तुम्ही बघत असाल केक किती छान फुललेले आहेत. माझं इथे थोडं बॅटर उरलं होतं, मी ते वाटीमध्ये घालून साईडला ठेवलं होतं. खूप छान असे केक बेक झालेले आहेत. आता मी चाकू टाकून याला चेक करते आहे. टूथपिक किंवा चाकूने आपण याला चेक करून घ्यायचं आहे पूर्ण आतपर्यंत केक शिजलेला आहे की नाही.
जर आपला चाकू क्लीन निघाला तर केक छान बेक झालेला आहे. आता पुढे येणाऱ्या क्रिसमस किंवा न्यू इयरसाठी तुम्ही या पद्धतीचा केक नक्की ट्राय करा. खूप छान केक आहेत, मुलांना नक्की आवडतील. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.